सर्वप्रथम एक खेळाडू म्हणून अजितदादांना श्रद्धांजली द्यावी लागते, हा माझ्यासाठी खेळाडू म्हणून एक काळकुट्ट दिवस माझ्या आयुष्यातला मी मानतो. साधारणतः गेले 11 वर्षापासून अजितदादा आणि मी, रादर मी अजितदादांसोबत महाराष्ट्र ऑलिम्पिक असोसिएशनमध्ये काम करत होतो. ते आमचे अध्यक्ष म्हणून काम करत होते. जेव्हा केव्हा त्यांच्याबरोबर काम करायची वेळ आली तेव्हा एक लक्षात आलं की एक विजनरी माणूस कसा असतो, त्याचं मूर्तिमंत उदाहरण म्हणजे अजितदादा होते. कुठले डिसिजन घेत असताना त्यात कुठल्याही प्रकारचा किंतु परंतु नाही, कुठलंही कन्फ्युजन नाही. विचार अतिशय सुस्पष्ट, बोलणं अतिशय सुस्पष्ट, या प्रकारचा माणूस याच्याबरोबर मला 11 वर्ष काम करता आलं. विजनरी जेव्हा म्हणतो तेव्हा त्यांचा अजून एक गुण पाहिला, कारण मी जेव्हा बोलतोय तेव्हा एक राजकारणी म्हणून मी बोलू शकत नाही, ती माझी पात्रता नाही. पण राजकारणात खेळ नको आणि खेळामध्ये राजकारण नको हे प्रिन्सिपल बाळगून त्या माणसाने पूर्ण आयुष्यभर महाराष्ट्र ऑलिम्पिक असोसिएशनसाठी काम केलं. विजनरी जर म्हटलं तर आपल्याला हे लक्षात घ्यावं लागेल की गेले 3 नॅशनल्स त्यांच्या अध्यक्षतेखाली महाराष्ट्र स्टेट खेळलं होतं आणि तिन्हीमध्ये पूर्ण देशातनं टॉपर म्हणून आलं. त्यासाठी सगळ्यात मोठं कारण हा अजितदादांचा सपोर्ट आमच्या सगळ्या खेळाडूंना होता, त्यामुळेच हे शक्य झालं. स्पोर्ट्सचा विचार करत असताना तो माणूस अगदी तळागाळातल्या खेळाडूपर्यंत विचार करायचा आणि त्या अनुषंगानेच कित्येक वर्ष प्रलंबित असलेला बालेवाडीतला ऑलिम्पिक भवनचा प्रश्नसुद्धा त्यांनी निकाली काढला होता. त्याचप्रमाणे येणाऱ्या कॉमनवेल्थ गेम्ससाठी सुद्धा त्यांनी प्लॅनिंग करणं सुरू करून दिलं होतं. असं असताना अचानक महाराष्ट्र ऑलिम्पिक असोसिएशनमधून या माणसाचं निघून जाणं ही पूर्ण महाराष्ट्रातल्या खेळाडूंसाठी न भरून निघणारी पोकळी झाली आहे. सगळेच खेळाडू अतिशय दुःखी आणि शॉकमध्ये आहेत अजूनही की आता काय होणार. तर त्या सर्वांतर्फे मी त्यांना श्रद्धांजली अर्पण करतो.